कवर आली सोन पावली आली. नैवेद्याची तयारी चाललेली आहे. इकडे शेपूची आणि याची भाजी करून घेतली भोपळ्याची आणि तांदळाची भाकरी. शेपूची भाजी बघा एवढीशी पन्नास रुपये. लई छोटी आहे ना हो जोडी.
छोट्या बनवून ठेवल्यात.
आज त्याचं महत्त्व आहे हो ना शेपूच्या भाजीचं. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, soham आणि मी गाडीवर कुठं चाललेलो आहोत तर आम्ही चाललेलो आहोत छानशा अशा गौरी आणायला. आणि इथं एम I D सीमध्ये ते पानं फुलं मिळतात. म्हटलं विकतचं आणण्यापेक्षा ते कधी कधीचं असते काय माहिती, आणि दोन दिवस आपण जे ते घालतो ना पाण्यामध्ये कळशीमध्ये ते एकदम सुकून जातं. त्यामुळे नेहमी मी एम I D सीमधून आणते, कारण की हे सगळं आपल्याला निसर्गामध्ये मुबलक उपलब्ध आहे. तर मग विकत कशाला आणायचं, आणि तिथून आणण्याचा एक वेगळा आनंद असतो. म्हटलं सोहमला चल आपण तिथून घेऊन येऊया. आणि मग आता आम्ही आलेलो आहोत, खूप शोधलं आणि मग मिळालं आम्हाला. तिकडे त्या तिकडच्या गवतात आणली मी. आणि कुरडूची आणि पिवळी फुलं पण असतात, त्याच्यामध्ये की नाही हळदीचं पान घालायचं आणि करायचं. चला आता जाऊया, मिळाली. टू थ्री. तर मंडळी ही आहे आमची गौरी आणि अशी छानशी साडी नेसलेली आहे आणि हिचा आहे हेअरकट छानसा, त्यामुळे कशी दिसाले सांगा,
हेअरकट मधून म्हणून वरनं पदर घेतला, नाही तर घेतला नसता.
छान दिसाले ना डॉली. तर मंडळी आमच्या गावाकडे अशी पद्धत आहे की ज्या गौरी आपण आणतो ना त्या नदीविहिरीवर भरून आणतात. गावाकडे अशी पद्धत असते की ते नदीविहिरीवर जातात सगळे लोक, म्हणजे ज्यांना ज्यांना गौरी भरायच्या असतात ते सगळ्यांच्या एकत्र गौरी भरल्या जातात. नदीविहिरीवरचं पाणी, तिथले पाच खडे, असं काही काही बरंच असतं ते, म्हणजे सगळं ते करतात. आणि मग त्याच्यामध्ये ही पानं फुलं वगैरे सगळं घालून मग गौरी अशा छान सजवून तिथं आरती वगैरे करतात आणि मग सगळेजणांच्या डोक्यावरून गौरी घरात घेऊन येतात. तर आता आपण शहरात असं काही करू शकत नाही, म्हणून म्हटलं आता दारातच आमच्या असं छान असे फुलांची एक रांगोळी होती, तिथंच मी थोडीशी रांगोळी काढली आणि म्हटलं इथंच गौरी भरते मी. आणि थोडंसं आंब्याचा एक डहाळा घातला आहे आणि एक आपण जी पानं फुलं आणली होती तिरड्याचं पान वगैरे फुलं वगैरे ती घातलेली आहेत. एक हळदीचं पान घालायचं असतं, आमच्याकडं तशीच पद्धत आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती असतात. आमच्याकडं फक्त ह्या अशाच गौरी असतात, म्हणजे मुखवट्याच्या गौरी सर्रास नाहीच आहेत, म्हणजे मी तर बघितलेल्या नाही आहेत. आत्ता कोणी करत असतील काही मुखवटे वगैरे बसवत असेल तरी वेगळी गोष्ट आहे, पण आमच्याकडे ह्या अशा पाना फुलांच्याच गौरी छान अशी त्यांच्याशी पूजा करून घेतलेली आहे. दरवर्षी डॉलूच्या मैत्रिणी येतात, पण आता ह्या बिल्डिंगमध्ये म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये मुली खूप कमी झालेत, कारण की जेवढ्या पण मुली होत्या सगळ्या मैत्रिणी तिच्या बाहेर गेल्या. आणि डॉलूला मी छान आता हळदी कुंकू लावून घेतले. आणि सॉ डॉलू आमच्या आधी तयार होत नव्हती बरं का साडी नेसायला, नंतर तिने स्वतः स्वतः साडी नेसली. मी तिला नेसवलेली साडी नाही आहे, ती स्वतःच नेसलेली साडी आहे. आणि ती म्हणत होती की काहीतरी कुर्ता वगैरे घालू. अगं म्हटलं गौरी आहे तर मग कुर्ता कसं घालणार आहेस. तिला ते केस कट केलेले आहेत ना, त्यामुळे थोडंसं तिला कसं तरी वाटतं की म्हणजे साडी किंवा ड्रेस असं काहीतरी घालायला. म्हणून तिने म्हटलं डोक्यावर पदर घे, काही नाही होत. आणि हा छोटासा जो गजरा आहे देवीचा तो मी स्वतः बनवला आहे. काल फुलं आणली होती थोडीशी आणि त्याचा मी बनवून घेतलेला आहे. आणि आता आम्ही गौरी आणत आहोत.
तुझी उंची पर्यंत का? हा, सरळ सरळ पकड जरा. पुढे झाले, सरळ पकड की असं. असं पुढे झुकू नको. हार घालणार आहेस?
नको चल, घ्यायला येत नाही. आली गवर आली, सोन पाऊली आली, आली ग गौराई. वरती वरून डाळ पडेल बा. बघा जरा मागं कर.
वाकडं करू नको मला.
आली गवर आली, सोन पाऊली आली, आली गवर आली, सोन पाऊली आली, आली ग गौराई, आली ग गौराई, आली गवर आली, सोन पाऊली आली,
फुलं तिकडे राहिली माळ.
आली ग गौराई, आली गवर आली, सोन पाऊली आली, आली गवर आली, सोन पाऊली आली.
हाँ, अभी गौरी लेके आ रहे हैं, मैं दो मिनट में कॉल करता हूँ.
तिथे ठेवून आली ग गौराई. इकडे तोंड करतो, तोंड इकडे कर. असं असं तिथे उभं राहतं त्या बाजूला. थांब थांब.
किती छान दिसतं.
चला आमची Gayatri कशी दिसाले गौरीबाई.
बोल.
<laughs> अशा प्रकारे आमच्या गौरवबाईंचा पदर टिकत नाही आहे. <laughs> बाबाकडे बस, बाबाकडे बस, फोटो घे.
उडू का तिकडचं? ठीक आहे, मग तुला.
घे रे सुमू, उभं राहा रे. लेकीला साडीमध्ये बघून बाबांचा आनंद गगनात मावत नव्हता. म्हटलं दोघांचा एक फोटो घ्या. <laughs> त्यांना खूप आनंद झालेला तिनं साडी घातलेली बघून. सॅमचं फोटो सेशन चाललेलं आहे इकडं. आणि ही बाप लेक आहेत. लेकीला नवरी सजवलंय,
लेकीला साडी सुधरायला कशी पकडायची?
साडी सुधारणा झाले. साडून जाडून काय ते डालून आमच्या पैंजण बिंजन पण घातल्यात. आणि आज सोने सोनेरी सोनेरी रंगावरती एकदम सजलेले आहे गोल्डन घालून. असू दे की, वाद झालं. आता आरती करूया. तू एक दत्त आबाग्याची कैसी न कळे ही मात, पराही परतली कैसा आहेत, जन्म मरणाचा पुरला से अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरसी भवचिंता. जय देव जय देव. तर गौरीसाठी ही मी भोपळ्याच्या पानांची आणि शेपूची भाजी करणार आहे. भोपळ्याची पानं ही माझ्या तिथे वेल गेलाय ना तो, त्याची एक दोन चार पानं घेतलीत मी. म्हणजे मान असतो आज भोपळ्याच्या पानांचा, म्हणून ही डाळ इथे भिजत घातले, दूध आणले, ते गरम करायला ठेवले. आणि आता लालू आमची ह्या दुर्वा आणल्यात, त्या सगळ्या निवडून ठेवणार आहे. आणि चाललंय तिकडे सगळं तयारी, तर करूया भाजी. नैवेद्याची तयारी चाललेली आहे. इकडे शेपूची आणि याची भाजी करून घेतली भोपळ्याची आणि तांदळाची भाकरी. आता नैवेद्य दाखवते आणि हा व्लॉग मी पुढे कंटिन्यू करणार आहे. तर मंडळी, असा भाजी भाकरीचा नैवेद्य मी करणार आहे. आज आमचा उपवास आहे साहेबांचा आणि माझा मंगळवार असल्यामुळं. आणि आज आमच्या घरी आहे छानसा असा सुंदरकांडचा पाठ, तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये तो बघायला मिळेल. आणि आता अगदी छान दोन भाकरी करून घेतलेल्या आहेत आणि आता नैवेद्य दाखवून घेणार आहे गौरीला. संध्याकाळी सुंदरकांडचा पाठ तर आहेच, शिवाय आमच्याकडं पुरणपोळ्या पण आहेत, त्याच्यामुळे थोडीशी माझी अशी घाई गडबड होते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. नैवेद्य दाखवूया गौरीला. भाजी आणि भाकरी आहे.
तुला पण लाव.
जय गौरी माता. नैवेद्यम समर्पयामी.
नंतर लाव ना. सगळीकडे लाव.
सगळीकडे तेवढं काढलंच नाही मी.
अरे, सगळीकडे लाव रे.
सगळीकडे लावण्यावर.